बघा पाऊस बघा किती जबरदस्त. कधी मोठा पाऊस सुरू झाला आता. तर चला, समोरचा कॅमेरा करून दाखवा तुम्हाला मस्तपैकी पाऊस. लाईव्हला या, पाऊस बघायचा केरळमधला. तर हा बघा किती पाऊस आहे चालू. मस्ती की धुन से यारी हथौड़ी हो गई. तर असा हा केरळमध्ये पाऊस संपूर्ण. मी सकाळीच तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं पाऊस आज राहणार, ढगाळ वातावरण आहे. रात्री पण पाऊस पडला होता आणि आता हे बघा पाऊस चालू आहे जबरदस्त. सर्वत्र पाऊसच पाऊस. गाडीतनं धूर निघायला लागला, त्या सायलेन्सरचा दिसतोय. तर बाकी सर्व काय ठीक आहे ना? आज गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना गणेश चतुर्थीच्या पुन्हा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. क्लॅरिटी कशी वाटते मोबाईलची? क्लॅरिटी इतकी काय नसणार आहे असं वाटतंय, कारण नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम असतोय कधी कधी. तर कशी वाटते सांगा क्लॅरिटी, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. नवीन कोण असलं चॅनल सबस्क्राईब करा. तर हेच सांगण्यासाठी मी छोटीशी लाईव्ह घेतली होती. म्हणून पाऊस येतोया, जावा आपल्या मित्रासने. तर ओके बाय. या संध्याकाळी सव्वा आठ वाजता लाईव्हला आणि व्हिडिओ बघत राहा, लाईक करत राहा, शेअर करत राहा. तर पाऊस येतोय, कोण आलाय बघायचा का पाऊस? कमेंट केली तर लाईव्ह सुरू ठेवतो, नाहीतर आता बंद करत आहे लाईव्ह. तर ओके बाय. कॅमेरा बुडत वाटत.